Hello guys, welcome back new vlog. तर मित्रांनो, आपण आले पारस फाट्यावरती पाणी पिण्यासाठी, कारण की आम्ही चाललो हल्दींना. तर आम्ही आलो सागरभाऊच्या हल्दीला आणि तुम्ही पाहू शकता इथे सागरभाऊचा बोर्ड लागले आणि आम्हाला भेटले finally Priya Bhoye. Fan, big fan, big fan, big fan. पण काय करायचं, फॅनला कोण विचारतच नाही यार. तर आम्ही आता चाललो आतमध्ये. चलो भाई, एवढी गर्दी तर आमच्या कधी घरी पण नाही झाली तेवढी इथं गर्दी आहे. काय सांगू तुम्हाला आता.
रुको जरा,
आणि यो बघा इथं आम्ही बारीकसाच यो डॉन म्हणतात डॉन. तुम्ही पाहू शकता एवढ्या गर्दीमध्ये आम्ही आलो रोशन भाऊच्या डीजे आता बघायला.
सबर करो.
तर भाई इथे जगदीश भाऊ आले इथे आणि इकडे आपले सेलिब्रिटी आले YouTube Star पालघरचे. त्यांना बघून मला खूप भारी वाटलं. पण आता मला नाचूशी वाटते, पण काय करायचं, थोडी आता व्हिडिओ क्लिप काढायला लागेल, कारण की आपला दिवसच त्याच्यावरती चालले. मग तुम्ही पाहू शकता एवढे गर्दीमध्ये भाई काय नाचतं नाही पोरा भाई. बँड लाईनची तोड नाही आणि जेवणाला आपल्या जोड नाही आणि जोड भेटलेला आम्हाला पंख्या डॉन. आणि बघा आम्ही एवढे मोठे लांब गर्दीमध्ये थांबलो आणि तुम्ही पाहू शकता एवढी गर्दी येते काय सांगू आता, उद्या वेळून भेटते का काय असं वाटायला लागलं. आणि तेवढ्यामध्ये काय सीन झाला भाई, काय झालं इकडं मलाच नाही कळला. मग तरी पण मी एक क्लिप दाखवली, कारण तुम्हाला गर्दी दाखवायची भावांनो. इसे कहते हैं गरीबी में आटा गिला. तो आप देख सकते हैं मेरे बहुत हाल अभी खराब हो गए और हम फाइनली खाना खाने बैठे और हमारे मिल गया पे पंखे डॉन.
कोई तरीका है भीख मांगने का?
ये गरीब साला, इसे क्या बताओ, अभी हो गए हमरे बुरा हाल और फैन के साथ करेंगे बॉल बॉल.
अरे हो ना, बस कर ना. अरे
गरीब से मजाक मत कर बे कुत्ते. मग आता जेवलो, आता जिरवा पाहिजे ना. मग आलो इथं डान्स बघायला. मग तुम्ही जेवल्यानंतर घरी पलता का नाचता त्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथे जगदीश भाऊ आपले कराओके करता तुम्ही पाहू शकता. आणि मी इथे उभा आहे आणि इथे फायनली मी रील स्टार सोबत भेटलेले पालघरच्या आणि त्यांच्यासोबत एक व्हिडिओ काढतो, कारण की त्यांना मला घ्यायचं होतं आपल्या व्लॉगमध्ये. रोम रोम भाईयो, सिस्टम फाड़ देंगे. ये कलवे के व्लॉग में आए बड़े बड़े हस्ती, तो नाचो भाई. अभी कलवे का डान्स देखो.
वाह क्या सीन है.
तर कसा मारला ठुमका मला नक्की सांगा. तुम्ही पण जर तारपालावर असाल तर मला DM मध्ये नक्की सांगा आणि तुमच्याकडे हल्दी असेल तर मला नक्की बोलवा, कारण की मी नाचायला येईन. मला पक्की हौस आहे नाचायची. आणि तुम्ही पाहू शकता सगळी पब्लिक नाचते आणि मी तिकडे आहे एकटाच, कारण की माझ्या जोडीला आहे हा कळवा छोटू. ये देखो कैसा नाचते ब्रो, ये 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 मेरा जलवा. ओ, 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 ओ. यार देखो जरा, देखो इस गरीब का डांस तो देखो भाई, ये कलवा गरीब कैसे नाचते हैं.
यही नहीं, अभी और सुनिए.
और ये देखो डान्सर यहाँ पे साइड में है और इकडे आपले फॅन आहेत आणि फॅन लोक आपल्यासोबत नाचा येतात आणि खूप छान नाचतात. आणि काका बोलतात मी झोपूनच बघतो, तुम्ही काशी घाला, मला काय घेणार नाही तुमच्याशी. आणि इथे आम्ही लागलो तारपण नाचायला, काय काय आम्ही तारपालावर तुम्ही पाहू शकता आपला डान्स. ये हे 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 टिंचॅक.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
आणि हे भाऊ आपल्याला इथं भेटलेले, हे पण खूप भारी नाचतात आहे आणि आम्हाला खूप काय सांगितलं. आणि हे भाऊ आमचा सर्व व्हिडिओ बघतात, भाऊ तुम्हाला thank you आणि असंच आम्हाला सपोर्ट करत राहा. तर तुम्ही पाहू शकता हे किती छान नाचतात आणि यांच्यासोबत आपण एक स्टेप दाखवते.
नहीं,
आणि यो आहे आपला आजचा कॅमेरामॅन, तुम्ही पाहू शकता. आणि इथे पंख्याची नाचली भेटलेली ना आणि या बाई खूप नाचन भारी गवत्यानं. आणि आता गवत्या डान्सवर काय करायचा, मग नाचा लागेल ना भावा, मग दाखव ना आपला पण जलवा. तो यो गे आपला डान्स दिखो क्या दिखो क्या, तो अभी देखो ना ब्रो, अपनों को हिंदू बहुत ज्यादा आते है. ये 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 ये
अभी मजा आएगा ना भिड़ो.
अय्या यो कसा इथं कॅमेरा घेऊन आला. अरे मैं हूँ खतरों की खिलाड़ी, नाम है मेरा करिश्मा. ये अभी मैं देखो कैसे नाचती हूँ ब्रो, नाचो.
भूताली तर बाला रे ये नाचू वाडगो ये ये मेरा नाम है खिलाडी. नाही पोरी तर फारसी बेस नाचा, मला फार हिचा डान्स आवडला. तर पाहू शकता तुमच्या यांचे डान्स स्टेप. तर या डान्स स्टेप मला कॉफी करायला लागला असं मला वाटायला लागलं, म्हणजे इसारा कॉफी करायला लागला असं वाटायला लागले मला. नाही इकडे पण फारसं बेस नाचत. तर हॅलो गाईज, कशात तुम्ही? तेही आपले फॅन लोक आहेत. Thank you तुमच्या सपोर्ट मला आज आम्ही इकडे भेटत होतो. काय ग नाच ना, अरे रागसा आला हिला तर. आणि इकडे तुम्ही पाहू शकता दूर आलाय. अरे बाबा डोल्यान दूर गेला, काय करू आता.
प्यारी समझ गई। <laughs>
गोटी कल्टी मार, यहाँ पे बहुत सारे फैन मिले. वही देखो हमें नाचने भी नहीं दे रहे भाई. रुक जरा रुक, मुझे नाचने दे भाई. काय कानात सांगते निसा 17 वाला निसा घेतला कानात. ये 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 क्या बोल रहे? हाँ तू मेरा बहुत बड़ा फैन हो, मैं भी आपका फैन हूँ. Thank you, thank you guys. आणि ही तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल भाई तर लाईक आणि कमेंट आणि शेअर नक्की करा. आणि आपला बघा गावठी डान्स इथे घेते तारपा. ओ ये कलवाडॉनची स्टेप आवडली असेल तर कमेंटमध्ये Kalva Don नक्की टाका. आणि घरी जायला निघत होतं तेवढा तिथे भेटला मला बाबा बाबा. आणि बाबा येऊ कसा नाचते बघा बाबा बाबा, काय सांगू निसा बाबा बाबा झाला आता, काय सांगू तुम्हाला. तर इथे खूप पब्लिक नाचा लागले आणि तेवढ्यात आमच्या एका वारूच्या अंगामध्ये आला कचका. आणि यो बघा कसा नाचतो पाचकान. आणि यो बघा कसा गावठी डान्स यो घे. अरे भाई बस झाला, किती नाचतो नाही तुला मी घेत, मी ते पाठीमागच्या काकाला घ्यायला लागलोय. यो बघ यो बघ, याला बोलतात जलवा. ताडीचा पॅक घेऊन ना सगळीकडं कालवा भात बोलतो मी भाऊ. मग चला आता निघतो आम्ही घरी, दाखवतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि इथे आम्हाला भेटले सागर भाऊ, तर कॉंग्रॅच्युलेशन सागर भाऊ तुम्हाला. आणि सागर भाऊ तुम्ही ही व्हिडिओ बघत असेल तर मला कमेंट नक्की करा. आणि इथे आम्ही जातच होतो तेवढ्यात मला इथे माझे फॅन लोक भेटले, तर thank you भाऊ, तुमच्या सपोर्टिंगमुळे आज मी चाललो घरी.
कैसा लगा मेरा मजाक?
<laughs> जलवा भाई, चलो अभी घर, बहुत हो गया, अभी पैर दुखने लगे. आणि तेवढ्यात आम्हाला भेटली प्रिया भोई. आम्ही चाललो आमच्या रील स्टारला भेटायला. आणि यो मला बोलतो घेऊच नको. अरे बाबा मी कुठलं पाप केलं. आणि मला इथे प्रिया भोई विचारते तू ब्लॉग काढला का?
प्यारी समझ गई।
तर यांना दाखवला ना भाई, हे सगळं आपले व्हिडिओ बघतात भाई, तुम्ही असंच व्हिडिओ बघा आणि सपोर्ट करत राहा. आणि आपलं ब्लॉग झालेला जोमान.
तर कसा वाटला तुला अजय?
एक नंबर भाऊ, एक नंबर, मस्त मस्त मस्त.
प्रिया भोईला भेटून ना? हा, Big fan madam.
म्या मध्ये लादल्या चाललो मी घरी. पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो एक नवीन स्टोरी.